नमस्कार मित्रांनो, आज आपल्या दाराशी आलेला आहे शिमगा, म्हणजे आपल्या दाराशी हाय शिमगा. तर चला पाहूया शिमगा सण कसा साजरा होतो आणि आमचं महिमा सम स- सण पाहण्यासाठी आणि आमच्या हौलूबाईला बघण्यासाठी आमची महिमा पाहू शकतो. आणि आमची क्राऊड, आमची पोरं खूप मजा मस्ती नाचत गाजत मजा करतात. आणि ह्या आमची आई हौलूबाई कशी सजवून उंचावर उंच दिसतोय आणि मित्रांनो पाहू शकते तुम्ही. तर हाच तो सण आणि हाच तो महिमा, हाच ती महिमा. आपण या महिमासाठी आतुरतेने वाट पाहतो हौलूबाईची. तर हौलूबाई ही स अशी सजावट करून आणि ही रंगपंचमी आमची मजा मस्ती पाहू शकताय. सर्व पब्लिक, आपली सर्व मित्रमंडळी जोरदार मजात नाचत आणि आनंदाने काही काय मजा करतात ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो. आणि हे बघा विराट सर्व आपले ग्रुप आहेत आणि या ग्रुपची मित्रमंडळी आमचे सर्वच आनंद व्यक्त करतात या सणाला. तर आमचा सूर्यदादा स्वतः आमच्या सणासाठी आलेला आहे, माझ्याजवळ उभा आपल्या कॅमेऱ्याच्या मध्येतच आहे. तर पाहूया पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण आपली पब्लिक आणि आपलीच मित्रता आणि आपलीच महिमा आणि आपलाच मंडळ आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आणि हौलूबाई आमच्या दाराशी, तर हाच तो गाणी आमच्या दाराशी आहे शिमगा. तर मित्रांनो पाहू शकता सर्व मित्र मंडळी आणि या मायका पोरी पोरा सगळं आपलं मित्रच आहे घरातली. आणि आमची हौलूबाई खूप उंचावर सजवून घेतलेली आहे आणि कशी वाटते नक्कीच लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला John Cena three star. तर बघूया आपला महिमा चालूच आहे आणि एकदम जोर जोरात नाचण्याचा पण प्रयत्न करतात पोरं आपली. तर काहीच मस्त बघू शकता. आणि मी स्वतः माझ्यासोबत आपले मित्र सर्व आपली बघा पाहू शकता मित्र आपला.
दादा स्वतः आलाय भेटायला. सर्वांना फोटो घेतो गाईज.
तर हा सण मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे, हा सण म्हणजे सर्वांचा आवडता सण आहे आणि प्रत्येकाच्या घरात दारात दारात हा सण साजरा करतात आणि खूप मोठ खूप मोठा सण आहे. आणि कोकणातला तर सर्वांचा आवडता म्हणजे शिमगा. शिमगा सण म्हणजे तुम्हाला देखील माहिती आहे, सर्वांना माहिती आहे मित्रांनो. तर या शिमगा सणासाठी खूप मजा येते. आणि हा जी आपली व्हिडिओ बनवतोय तर हे म्हणजे आपला सण म्हणजे हा आपला घरातला सण आणि हा म्हणजे बनतोय आपला व्हिडिओ बनवतोय म्हणजे आपला जोहे गावात. आणि जोहे गावामध्ये एक बुरुड आली म्हणून फेमस आहे आमच्याकडे आणि त्या बुरुड आली ही हौलूबाई. हौलूबाईची ही मजा आणि ही आमचा जल्लोष पोरांचा कसले नाचतात कसले वेशभूषा करतात ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहतायत नक्की. आणि बाबू शिंदे स्वतः आपल्या समोर व्हिडिओमध्ये दिसत होते आता जस्ट. आणि आता आपण पूर्ण व्हिडिओचा आनंद घेऊया, या आनंदात मजा आहे आपल्याला. तर आपला चिनूदादा स्वतः भेटला आपल्याला. तर चिनूदादासोबत आपण दोन गोष्टी बोलूया आणि चिनूदादा पण आपला जिवलग मित्र आहे. हे सर्व आपले मित्र आपल्या असे असतात. तर या मित्रांच्या सोबत आपल्याला आनंद होतोय आणि आनंद करतात राहायचा आपला एक स्वप्न आहे, कारण की स्वप्नात आपण राहणार आनंदात सर्वांचे. आणि हे बघा चिनूदाची बायको म्हणजे प्राजक्ता वहिनी. तर प्राजक्ता वहिनीचा काय नाद नाही. तर मित्रांनो आणि आपली वेशभूषा पाहू शकताय, पुष्पा राज पाहू शकताय. म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाची वेशभूषा करण्याचा प्रयत्न करतात आणि म- इथं म- लोकांना आनंद व्यक्त करण्यासाठी भरपूर काही मेहनत घेतात पोरं. हीच ती मजा असते आणि हेच बायका आणि ह्याच पोरी आणि हेच पोरं ही पूर्ण हौलूबाईला सजवून व हौलूबाईच्या महिमेचा मजा लाभ घेऊन आनंद व्यक्त करतात आणि ते आनंद आपण पाहता या व्हिडिओमध्ये. बघा सर्व लोक पण पाहायला आलेत, इथे जमा झालेत मित्रांनो. आणि आपल्याला असं मजा बघायला आणि मजा करायला देखील आनंद होतो मित्रांनो. परंतु या आणि आपला विराज दादा स्वतः आला मित्रांनो, पाहू शकता विराज दादा मला केला घेऊन आलेला आहे. आणि हा आपल्या देवीचा प्रसाद म्हणजेच पोली, पुरणपोळी आहे. माझी आवडती सर्वात अतिउत्तम मला आवडणारा तर पुरणपोळीच आहे. तर मित्रांनो या खाऊन घेतो आणि आमची आता हौलूबाईला वेळ झालेली आहे आपली. तर आता आपण बघा सर्व आम्ही मित्र जोरजोरात नाचतो आणि या गाण्याचा आपण आवाज तुम्हाला दाखवू शकत नाही, याच्यापुढे मी एक सॉरी बोलू शकतो, कारण की आपल्याला कॉपीराईट लागेल म्हणून त्यासाठी आपण हा आवाज बंद केला आहे. आणि इथे आपण आपली म्युझिक दिलेली आहे मित्रांनो. तर या आनंद घ्या म्युझिकवर आणि मित्रा डोळ्यांनी पाहून या तुम्ही दर्शन आई माऊली आई दर्शन घेऊया आपण हौलूबाईचं. मित्रांनो हौलूबाई खूप उंचावर आहे आणि हौलूबाईला सजवून मित्रांनी आपल्या पोरांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे मित्रांनो. तर चला पूर्ण आनंद घेऊया आता. तर आपला आता पुन्हा बघू शकता मित्रांनो. आणि मित्र आपला आता कमल्या दादा स्वतः आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतो. आपल्याला कमल्या दादा स्वतः मेहनत करतोय, कारण की आता टाईम झाला आपला बारा वाजून जाणार आहे. आता बारा वाजता आपल्या हौलूबाईच्या अग्नी लावायचं काम चालू होतं. आणि इकडे बघा अक्षदा वाटतात, कारण की आता प्रदक्षिणा चालू होणार हौलूबाईची. तर प्रदक्षिणाचं पण तुम्ही दर्शन घ्या आणि पूर्ण लाभ घ्या. पण पूर्ण प्रदक्षिणा पण दाखवूया आपण. आपली आता थोड्याशा टायमाने आपला होणार पूर्ण आता हौलूबाईचं अग्नीचं काम, नंतर आपण ते अग्निकाम बघूया. चला.
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
धन्य हो प्रदक्षिणा विमान झाले प्रदक्षिणा.
गुरु भजनाचा महिमान आगमा निगमासी गुरु भजनाचा महिमान कळे आगमा निगमासी. अनुभव ते जाणती जे गुरुपदीचे अभिलाषी. अनुभव ते जाणती जे गुरुपदीचे अभिलाषी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा. सर्वही कृत्ये घडली आम्हा आदि करुणिकाची.
<laughs>
आम्हा आदि करुणिकाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
हो प्रदक्षिणा
मृदुंग टाळ घोळ भक्त भावाचे गाते.
आंटी हल्ला ओके ना ओके ना ओके.
मृदुंग टाळ घोळ भक्त भावाचे गाते. नाम संकीर्तने नित्यानंदे नाचते.
भाऊ भाऊ हात करा.
नाम संकीर्तने नित्या कोटी ब्रह्म हत्या हरती करता दंडवत.
आपला मित्र खास अजिंक्य भाऊ आहे आणि अजिंक्य दादा आपल्या सोबत आहे. तर प्रदक्षिणा आलेले आहेत आणि होलीच्या प्रदक्षिणासाठी आपला करण दादा पण आलेला आहे आणि करण दादा आपला खास जीवलग आहे.
कोटी ब्रह्म हत्या हरती हरिता दंडवत.
आणि आपला पूर्ण प्रदक्षिणाचा सात प्रदक्षिणा घातल्याशिवाय होलीला जाळू शकत नाही कोणीही देखील.
लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. लोटांगण घालिता मोक्ष लोटे पायात.
आणि आपल्या दाराशी आहे शिमगा, शिमगा आपल्या दाराशी नटो भाऊ.
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा रायाची झाली.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतराया.
यो आहे काय? हा
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
हे लल्ला बघ,
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला.
कडक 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 कडक. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली प्रदक्षिणा
श्री धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतराया.
रायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतराया.
हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली. कुठं मारा
तुकाराम महाराज की, होळी मातो की.
जय जय. नको तू बोलत होतो बोलत होतोस नाही ना. हा
हर
ए लागले
हर
Mahadev. Pushpa Pushpa side side side. आता काय पुष्पाचा, आता काय पुष्पाचा, पुष्पराज झाला पिक्चर हे फेमस.
तो माझा पोहोचतो इथे हवा इथं मग दे, मग टाकतो ते तुझ्या नावाचं टाकतो.
मित्रांनो आमच्या होली आईला आमच्या आग लागलेली आहे आणि होली बाय आमची जळून झाली आहे. बघू शकता मित्रांनो, होळी आमची जळालेली आहे. एक नंबर गाईस.
ए चिनू मला आता कुठं चिनूचा आता चिनूचा
लिंबू आला, सर्वांसमोर लिंबू दिसणारच आहे.
हो काय करता? हो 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 ठेवा. ए काय बोलतेस काय नाही, काय काय बोलता तुम्ही?
अजिंक्य
काय हाय की नाही? काय लोक आहेत ती माणसं आहेत तिथं.
और अगेन अगर अच्छा गावात होते माझाच फोदा केला लोक मित्रांनो. तर गाईस आता गावाचा जॉनचा फोदा झाला आणि मी तो जॉन आहे आणि माझाच फोदा केला नाही. तर गाईस अजिंक्य आपलाच फोदा आलाय, फोदा आलाय.
जॉनचा फोता
तर गाईस आपण जॉन आणि आपलाच फोदा झालाय. आपला काय राग नाही गोष्ट नाही का की होली आहे आणि होली बाईच्या गोष्टीमध्ये बेकार सीन आहेत. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली प्रदक्षिणा. आता गोदा चिनूचा, आता गोदा चिनूचा, चिनू माझा बोल. तर गाईज ही होलीची मजा आणि अशी मजा असते ना, एकमेकाला शिवाय देणं चालू असतं आणि चालू श्याम बेकार असतं आणि काय कोणाचा राग घेऊ शकत नाही आपण. आणि आपला होलीबाय सवली आमची आगमाशा म्हणजे झालेली आहे आणि आमची आता थंडीचा दिवस गेलेत आणि गरमी दिवस आलेले आहेत आणि गरमी एसी शिवाय जाणार नाही. एसी ज्याच्या घरात तो आहे सुखरूप, बाकी एसी नसला तो आहे दुखरूप. तर मित्रांनो आमची होलू हौलूबाईला आम्ही आता काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न आमचा जल्लोष राहणार आहे आणि आगीमध्ये जो एंट्री करणार आहे त्याचा आम्ही जल्लोष आमचा आम्ही गुणगान गाणार आहोत आणि त्याला आम्ही बक्षीस देणार आहोत. आणि आमची जलती हौलूबाई आम्ही काढणार कोण आणि काढणार त्याचा आम्ही नाव घोषित करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासाठी हा इकडे बघा, आई शपथ, यो कोण केंडा, तो केंडा तिकडे उभा आहे आणि इकडे मेंढा, आमची जल्लोष गँग आमची उभी आहे. आणि हा मचा दादा आहे, मचा दादा आमचा नारळ घरात मे व्यस्त आहे. तर गाई चला पाहूया हौलूबाई जलती हौलूबाई आमची कोण काढणार या खड्ड्यातून. आणि तर पाहूया या व्हिडिओमध्ये सरी सर्व सर्व महिमा म मव मंडळी पाहण्यासाठी व्यस्त आहे इकडे. तर चला पाहूया आमची हौलूबाई कोण काढणार आणि तुम्हाला दाखवणार या व्हिडिओमध्ये हौलूबाईला कोण काढत्या या जागेवरून. तर पाहूया गाईस. गाईज आपलं हौलूबाईच्या होमातून आपण नारळ साईडला काढतो आणि साईडला नारळ आपले झालेले आहेत, पाहू शकता हे नारळ आपले आहेत. आणि नारळ हौलूबाईच्या होमातून साईडला आलेत आणि होमाच्या साईडला येऊन आपण आता पाहू शकता दर्शन आणि आपण दर्शन घेऊया. आपण हौलूबाईला या खड्ड्यातून काढून साईडला काढायचं पाहू शकता. आणि आपला सुजित दादा घोरपडे, सुजित दादा तुम्ही आपला हौलूबाईच्या दर्शनाला काढण्याचा प्रयत्न आहे. तर पाहू शकता एक काठीने घोंगडा आपण घेऊन आला सुजित दादा आणि सुजित दादा काढणार हौलूबाईच्या हौलूबाईला इथून खड्ड्यातून
सुजित घोरपडे घोंगडी होली उपटणार.
शंभर टक्के. तेच मी तेच मी माझ्या मित्रांना सांगतोय, हा तो सुजित दादा आहे आणि हा तो सुजित दादा आपला हौलूबाईला खड्ड्यातून काढणार बाहेर. आईज आपला सुजित दादा घोरपडे आपला गेलेला आहे हौलूबाईच्या जवळ आणि त्याला इथून खड्ड्यातून काढण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो पाहू शकताय काढण्याचा प्रयत्न सुजित दादा स्वतः स्वतः प्रयत्न करतोय काढण्याचा आणि तुम्ही पाहू शकताय जल्लोष आणि लाईव्ह लाईव्ह करतोय आपला काढण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न पाहू शकताय जल्लोष चाललेला आहे. तर मित्रांनो पाहू शकताय आणि ही आपली महिमा, ही सर्व पीपल आणि लोकल आपले क्राऊड आहे, त्या क्राऊड या क्राऊडच्या मध्ये तो प्रयत्न करतोय काढण्याचा. चला पाहूया हौलूबाई खड्ड्यातून काढण्याचा प्रयत्न चालू आहे. काठीने घोंगडा गाईस कडक एक नंबर.
गाईज पूर्ण हलतोय हवलू बा आपली बुंदातून हलतो आणि पाहू शकता एकटा एकटा one man the show one man show आपला हलवतोय सुजित दादा घोरपडे एकटा बुंदातून हलवतोय गाईज, एक नंबर गाईज. आणि जस्ट नाव मध्ये आता जस्ट त्याचा ऍक्सिडेंट झाला होता, जस्ट त्याच्या डोक्यावर मार पण लागला मित्रांनो. मार लागून सुद्धा शक्यतो स्वतः हवलूबाईला हलवण्यासाठी आलेला आहे गाईज. आणि त्याने वाकवल्या वाकवल्या एक नंबर बाय सुजित दादा वाकवली आणि त्याने हवलूबाई आपली वाकवलेली आहे. तर गाईज पाऊस तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकता आपला हवलूबाईला वाकवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. पूर्ण कडे कडे कपाली वाकवलेला आहे, कडे कपाली पूर्ण तिरकसमध्ये पाडलेले आहे आपल्या हवलूबाई. आणि साईडला जागा नसून माहिती आगी आगीचा प्रवाह जास्त असल्यामुळे त्याने आगीला अग्नीला या अग्नीचा अग्निदेवतेला साईडला करतोय, कारण की कारण त्याला उभा राहण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो प्रयत्न करतोय. आणि पूर्ण पाहू शकता तुम्ही साफसफाई चालू आहे इकडे. आणि गाईस हवलूबाईला खड्ड्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जोरदार चालू आहे सुजीदादाचा. सुजीदादा स्वतः एकटा प्रयत्न करतोय गाईस. आणि इकडे विराज दादा नारला फोडतोय, यो कोण यो? तर गाईस सुजल दादा पण नारला फोडायचा प्रयत्न करतोय. बाबड्या दादा काठी घेऊन प्रयत्न करतोय इकडे, स्वयंसेवक म्हणून प्रयत्न चालू आहे. आणि तिकडे सुजीदादा स्वतः आगीला अग्निदेवतेला साईडला करतोय. तर गाईस पुढे पाहूया आपण हवलूबाई कोण काढतो बाहेर. आमच्या दाराशी हाय शिमगा. तर हवलूबाईला हलून हलून छत्री काढलेली आहे सुजित दादा घोरपडेने. तर पाहूया पुढचा प्रश्न. मित्रांनो पुन्हा एकदा देखील आपला सुजित दादा घोरपडे हवलूबाईला हलवतोय जोर जोराने. मित्रांनो पाऊस जोर जोराने हलवत आहे आणि पूर्ण जोर जोराने हवलू बाईला हलवून हलवून प्रयत्न करतोय उपटण्याचा. आणि उपटण्याचा प्रयत्न एकटा एकटा one man Singham the Singham the boy Sujit Dada Ghorpade. Just पाऊस त्या लाईव्ह मध्ये बघू शकता मित्रांनो, पूर्ण बुंदातून उपटण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरंच एक नंबर मित्र आपला आहे, मित्र आपला एकच आहे सुजित दादा घोरपडे. आणि उपटले आहे त्याने, एक नंबर उपटलेला आहे गाईज, गाईज उपटलेला आहे. होलू हवलू बाय हवलू बायला बुंदातून काढण्याचा प्रयत्न केला भरपूर. काय या नारळाचा प्रसाद आहे, प्रसाद घेऊया मित्रांनो आपण आणि प्रसाद खायचा प्रयत्न आहे. तर गाईज नारळाचा प्रसाद आला आणि प्रसाद खायचा वेळ आपला एकदा स्टॉप झाला. जाहिरात आली, जाहिरात ऍड आलेली आहे.
अरे ते डोक्यात सांगा ना तो.
हो युवराज दादा thank you भाऊ, thank you thank you. आणि युवराज आणि युवराजची मम्मी पाहू शकता तुम्ही सोबत जोडी आहे आणि मम्मी त्याला गप करतो विराज दादाला गब्बस म्हणून या शब्दाने, पण परंतु विराज दादा ऐकत नाही मम्मीला देखील. तुम्ही पाहू शकता मित्रांनो लाईव्ह मध्ये आपला शब्द. विराज दादा काय विराज <laughs> पुन्हा एकदा सुधीर आलाय आलाय. पाहू शकता मित्रांनो, आपण सुधीर दादा पुन्हा एकदा घसरला आहे होलीवर आणि हवलूबाय निघलेला आहे सुधीरचा ताकदीनुसार. तर सुधीरचा ताकदीने हवलूबाय आणि बाबळाचा सोबत जय मल्हार. उदो उदो. ए! तर मित्र पाहू शकता मित्रांनो, आपले होलूबाय सुधीर दादा घोरपडेने काढलेले आहे. मित्रांनो, पूर्णपणे हावलूबाय आपले निघाले आहे. हावलूबाय आमच्या दाराची आहे हाय शिमगा, आमच्या दाराची हाय शिमगा. तर मित्रांनो पाहू शकताय सुधीर दादांनी काढले दार.